देशपातळीवरील इंडिया आघाडीला खिंडार पडत असलं तरी महाराष्ट्रातील महाविकास आघाडी मात्र अजूनही भक्कम असल्याचं दिसतं. काँग्रेस, उद्धव सेना आणि राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी जागावाटपाबाबत चर्चेच्या तीन फेऱ्या पूर्ण केल्या. तीस जानेवारी रोजी मुंबईत आणखी एक महत्त्वाची बैठक आहे. त्यात लोकसभेच्या जागावाटपावर अखेरचा हात फिरवला जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. मविआनं मराठवाड्यातील आठ जागांच्या वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केला असल्याचं समजतं. यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चार, काँग्रेसला तीन तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला फक्त एक जागा देण्यात येणार असल्याचंही जवळपास निश्चित झालंय. उद्धव सेनेकडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपशी युती असताना मराठवाड्यातील आठ पैकी चार जागा होत्या. त्यापैकी छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर त्यांचा पराभव झाला आणि उर्वरित तीन जागी त्यांनी विजय मिळवला. आता भाजपशी युती तोडून उद्धव सेना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत निवडणूक लढवणार आहे. मराठवाड्यात पूर्वीप्रमाणे चार जागा मिळवण्याबाबत उद्धव ठाकरेंना यश आलंय. छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव या पूर्वीच्या जागा त्यांना मिळणारच आहेत. फक्त हिंगोलीच्या जागेची अदलाबदली केली जाणार आहे. हिंगोलीत शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील आहेत, मात्र ते आता शिंदे गटात असल्यानं शिवसेनेकडे तिथे तगडा उमेदवारच नाही. त्यामुळे ही जागा सोडून संभाजीनगर शेजारील जालना मतदारसंघ आपल्याकडे घेण्यास उद्धव सेनेनं पसंती दिली आहे. तर जालन्यात पूर्वीपासूनच काँग्रेस लढायची, पण गेल्या सात लोकसभा निवडणुकीत सातत्यानं हा पक्ष पराभूत होत आलाय. त्यामुळं काँग्रेस जालना उद्धव सेनेला देऊन त्या मोबदल्यात हिंगोलीची जागा घेऊ इच्छित आहे. नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनाच मैदानात उतरवण्याची रणनीती पक्षानं आखली आहे. जर चव्हाण मैदानात उतरले नाही तर त्यांचे मेहुणे भास्करराव पाटील खतगावकर यांच्या कुटुंबातील एकाला उमेदवारी देण्यात येणार असल्याचीही चर्चा आहे. मात्र पक्षश्रेष्ठींचा आग्रह अशोक चव्हाण यांच्याच नावाला आहे. हिंगोलीत दिवंगत नेते राजीव सातव यांचा प्रभाव आहे. त्यांच्या पत्नी सध्या आमदार आहेत. अशोक चव्हाण आणि सातव यांच्या जनसंपर्काचा फायदा घेऊन हा मतदारसंघ जिंकण्याची रणनीती पक्षानं आखली आहे. या दोन्ही मतदारसंघांची जबाबदारी अशोक चव्हाणांवर असेल. लातूर हा दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचा जिल्हा. हा मतदारसंघ सध्या अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यामुळं विलासरावांच्या कुटुंबातील कुणीही इथं उमेदवार होऊ शकत नाही. मात्र येथील उमेदवार ठरवण्याची आणि त्याला निवडून आणण्याची जबाबदारी विलासरावांचे पुत्र अमित देशमुख यांच्यावर सोपवण्यात आली आहे. बीड हा मराठवाड्यातील एकमेव मतदारसंघ शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. मागील काही निवडणुकीत राष्ट्रवादीच या मतदारसंघातून लढतीये. माजी खासदार जयसिंगराव गायकवाड पाटील यांनी पक्षाला इथे एकदा विजयश्री मिळवून दिली.
मात्र त्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी एकदा आणि त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांनी दोनदा राष्ट्रवादीचा इथं पराभव केला. आता राष्ट्रवादीत फूट पडली आहे. दिग्गज नेते धनंजय मुंडे अजितदादांकडे आहे. त्यामुळं या मतदारसंघात भाजपशी लढण्यासाठी तगडा उमेदवार शोधण्याचं शरद पवारांसमोर आव्हान असेल.